2024 यावर्षी margashirsh guruvar एकूण 4 आहेत. तुम्ही जर व्रत करत असाल तर त्या दिवशी सकाळी लवकर म्हणजे शक्यतो सूर्योदयापूर्वी उठा. सकाळी लवकर स्नान करा. त्यानंतर पहिल्यांदा घराचे मुख्य द्वार उघडून ते स्वच्छ करून घ्या. म्हणजे द्वार स्वच्छ झाडू मारून घ्या आणि पाण्यामध्ये हळद मिक्स करून दारामध्ये शिंपडा आणि स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर एका वाटीमध्ये हळद, त्यामध्ये गोमूत्र मिक्स करा आणि आपल्या उंबरठ्याला त्याचा लेप द्या. उंबरठ्याला हळदीचे लेपन दिल्याने घरामध्ये सकारात्मकता येते, निगेटिव्हिटी निघून जाते. त्यानंतर त्यावर स्वस्तिकची रांगोळी काढा, त्यावर हळदी कुंकू वाहा, उंबरठ्याची पूजा करून घ्या. त्यानंतर मग घरातील देवपूजा करा. देवपूजा करताना श्रीकृष्ण आणि लक्ष्मीच्या मूर्तींना अभिषेक घालून घ्या, कारण श्रीकृष्णाला हा margashirsh महिना अतिशय प्रिय असा आहे. म्हणून या महिन्यामध्ये श्रीकृष्ण देवाची जेवढी सेवा करता येईल तेवढी करा, त्यामुळे तुम्हाला त्यांची विशेष कृपा प्राप्त होईल. सकाळी आपल्या घरातील देवांची पूजा झाल्यावर देव्हाऱ्याच्या बाजूला margashirsh गुरुवारची पूजा मांडावी. महालक्ष्मी देवीची नित्यनेमाने पूजा करावी. सायंकाळी महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचावी. त्यानंतर महालक्ष्मीची आरती करावी आणि गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर या दिवशी सायंकाळी तुळशी मातेची पण नित्यनेमाने पूजा अर्चा करावी. तुळशी मातेची पूजा करून तिथे एक दिवा लावा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. यामुळे देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होईल. तसेच सायंकाळी आपल्या मुख्य द्वाराबाहेर आपल्या डाव्या बाजूला एक दिवा लावावा लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी. या उपायांनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे तर उद्यापन कधी करायचे? margashirsh महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रताचे उद्यापन त्याच महिन्यात करावे, जरी एकादशी असेल तरी. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर कोणी एकादशीचे व्रत करत नसेल तर तुम्ही बिनधास्त शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीचे उद्यापन करू शकता.
जर तुमच्या घरामध्ये कोणी एकादशीचे व्रत करत असेल तर उद्यापन करू शकता, पण उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. आता जे उपाय मी सांगितले आहेत ते प्रत्येक गुरुवारी करा. त्यामुळे तुमच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. श्री स्वामी समर्थ.